रासपचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत महादेव जानकर. गेल्या अनेक दिवसापासून चर्चा आहेत की महायुतीसोबत जातात की महाविकास आघाडीसोबत. जानकर साहेब, गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होते की महायुती की महाविकास आघाडी, ठरलंय?
अजून काही ठरलेलं नाही. राष्ट्रीय समाज पक्षाचं संघटना दौरा डॉक्टर तौफिक शेखच्या नेतृत्वाखाली आम्ही फिरत आहे. त्यातून आम्ही काही चांगले आम्हाला हिरे डायमंड मिळत आहेत, काही साहित्यिक मिळत आहेत, काही कवी मिळत आहेत. हृदयातून हृदय देणारी माणसं आहेत. मतं देण्यासाठी मी फिरत नाही, आज हृदयच विकत घेऊन चाललो यांची. एकदा ही जोडली हृदयातनं काही माणसं मरली तरी मला सोडणार नाहीत. आणि इथं डेफिनेटली फळ मी आज पेरणी करायला आलो या आणि त्या पेरणीला माझ्या यश येईल. 10 वर्षात या राज्यामध्ये देशामध्ये निम्म्या अर्धी सत्ता राष्ट्रीय समाज पक्षाची असेल. जस्ट आज सध्याला काय अजून आम्हाला कुणीच युती दिली नाही आणि राजकारणामध्ये जर तरला व्हॅल्यू नसतं, म्हणून आम्ही अकेला चलो अकेला चलो मंजिल तक, दिल्ली हमारा अंतिम लक्ष आहे. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर राज्य करणं हेच रासपाचं लक्ष आहे. मला बॉम्बेचं राज्य नाही करायचं, मला दिल्लीचं. दिल्लीमध्ये राजा राहतो आणि मुंबईमध्ये सुभेदार राहतो. राजाच्या मनात आलं तर सुभेदार कधीही हटवला जातो, पण आम्हाला राज्यपाटच हातात घ्यायचा आहे, दिल्लीच पार्लमेंटच ताब्यात घ्यायचं आहे. या दृष्टीने आमचा दौरा चालू आहे.
माढ्याची जागा दिला जाईल असं संपूर्ण चर्चा होते. शरद पवारांकडून काही शब्द मिळालाय का?
नाही, पवार साहेबांनी तरी सांगितलं, पण पवार साहेबाला म्हणलं मी तुम्ही एकच जागा देताय, मग उद्धव साहेबाला आणि काँग्रेसला मी विरोध करणार, तिथं माझे उमेदवार टाकणार. तुमच्या तिघात जर आघाडीनं जर आम्हाला तिथले दिले तर आम्ही विचार करू. पण पवार साहेबांनी शब्द दिला माढ्यासाठी दिलाय, पण 2 जागा बाकीच्या काँग्रेसला आणि आम्ही ह्याला प्रत्येक लोकसभेत मला 2 लाख मतं बांधणार आहेत. आणि आता तर माझी मतदान वाढत चाललेलं आहे, 48 48 मतदारसंघात काही ठिकाणी 3 लाख मिळेल, काही ठिकाणी 4, काही ठिकाणी 5 लाख लागेल. त्यामुळं उद्धव साहेबाच्या पक्षाला आम्ही फुकट मतं कशी देऊ आणि काँग्रेसला राहुल गांधीच्या पक्षाला फुकट मतं कसं देऊ? विशेष म्हणजे पवार साहेबांनी शब्द दिला एका जागेपुरता, मग आम्ही एका जागेपुरता पवार साहेबालाही मदत करू कुठेतरी. हा,
माढा आणि परभणी या दोन जागी तुम्ही लढणार आहात का? समजा दोन जागा
माढा आणि 2, माढा, परभणी आणि अजून एक जागा मिर्झापुराची मागितली, वाराणसीच्या बाजूची मिर्झापूर, तिथूनही मी लढणार आहे.
महाविकास आघाडीला तुम्ही 3 जागा मागताय आणि महायुतीला 2, असं का?
त्यांचं डबल इंजिन आहे ना, डबल इंजिनवाली माणसं, ट्रिपल इंजिन आहे, डबल मोदी आणि शिंदे ही डबल इंजिन, ट्रिपलला अजून धरायचं नाही.
ट्रिपल इंजिन आहे. म्हणजे तुमचं अजित पवारांना नेमकं अजित पवार नाही असं म्हणायचं तुम्हाला माहिती?
नाही, अजित पवार आहेत ना, अजित पवारांची ताकद आहे असं नाही, नाही म्हणून चाललं. त्यांच्या मागे आमदार खासदार आहेत, अजित पवार आहे, ते आहेत, परंतु आता सध्या
बरं, जागा जर 2 जागा जर मिळाल्या आपल्या महाविकास आघाडीकडनं तर मग होईल युती?
आता ते काय होते, तुम्ही चर्चा करा आणि मला सांगा, तोपिकला सांगा, तोपी उत्तर देते.
निश्चितच महाविकास आघाडीकडनं 3 जागा मिळाल्या आणि महायुतीकडनं जर 2 जागा मिळाल्या तर ज्या कोणी जागा देईल त्यांच्याशी युती होईल अशी भूमिका जी आहे महादेव जानकरांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केली आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.